श्री स्वामी समर्थ. तर काल शॉपला नसल्यामुळं बऱ्याच ताईंनी व्हिजिट नाही केली की शीतलताई शॉपला नाही आहेत, पण मी आज शॉपला 6 वाजेपर्यंत आहे. तुम्ही सुद्धा धनलक्ष्मी कुंचन पूजा सेवा ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर swamimurtiya.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्या माध्यमातून बुकिंग करा, कारण मेसेजचा लोड जास्त असल्यामुळं रिप्लाय तुम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे swamimurtiya.com ही आपली ई-कॉमर्स वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला व्हिजिट द्या आणि बुकिंग करा. तर रांगोळी अजून आहे पौर्णिमेची सुंदर अशी. त्याचबरोबर कुंचन बुकिंगसह तुम्हाला मी दाखवते की भरपूर ताईंचे वेबसाईटच्या माध्यमातून बुकिंग झालेले आहेत आजचे. चला तर बघा, हे सगळे धनलक्ष्मी कुंचनचे बुकिंगचे कुरिअर आहेत बरं का. दिवसाला ऑनलाईन बऱ्याच ताईंना कसं शॉपवरती येणं शक्य नसतं, तर ते ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून, त्याचबरोबर बघा आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून बुकिंग करतायत. आणि जास्त बुकिंग हे वेबसाईटचं आहे आजचं बरं का, सकाळपासून झालेले आहेत. तर बघा दिवसाला 500 डिस्पॅचिंग असतात फक्त धनलक्ष्मी कुंचन सेटचे. तर बघू शकता एवढ्या, हे बघा असे आपल्याकडं पॅकिंग झालेले आहेत वेबसाईटचे, अजूनही पॅकिंग चालू आहेत बरं का. हे बघा, आणि तुम्ही जे म्हटले ना कुंचन सेवा नीलमताईंनी घेतली का, तर हीच नीलमताई बघा. नीलमताईंनी सगळे म्हणत लय उशिरा कुंचन सेवा घेतली. आता नीलमताई रोज पूजा करते ना, त्यामुळं कसं आहे त्यांना पण वाटलं, कसं काय वाटलं कुंचन सेवा करावी, पूजा करू करून त्यांची इच्छा निर्माण झाली कुंचन सेवा करणे. ही सारिका, सारिकालाही चांगला मुलगा मिळावा म्हणून ती पण आता कुंचन सेवा करणार आहे. सारिका, काल मी नव्हते त्यामुळं कोणी झालं नाही शॉपला. ताई आले की सगळ्यांनी यायचे. स्वामी असतात की नाही? नमस्ते, श्री स्वामी समर्थ.
खूप वेळ झालं वाट बघतोय, म्हणलं आता भेटूनच जावं.
स्वामी किती गोड दिसत आहेत बघा, आणि सगळे वाट बघत असतात शॉपला येईपर्यंत. घरच्या स्वामींची पूजा सेवा करावी लागते, त्याच्यानंतर इथल्या स्वामींची, त्याच्यानंतर इकडच्या ताई बघा नाराज होतात. कुठून कुठून आले ताई?
मांजरीवरून.
तुम्ही?
आम्ही तिघी पण मांजरीवरून.
तुम्ही?
विश्रांतवाडी.
विश्रांतवाडी. तुम्ही? धायरीवर. मग सगळे पुणेकरच आहेत. आणि तुम्ही ताई? ताई तुम्ही पेढे खायचे? हे बघा सगळे आपल्याकडं पूजा साहित्य, स्वामींची मूर्ती वगैरे घ्यायला आलेले आहेत. तुम्ही सुद्धा स्वामींची मूर्ती पूजा साहित्य घ्यायला येऊ शकता. स्वामींची गुरुपौर्णिमा ह्या वर्षी खूप छान झाली बरं का. तर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा आणि वेबसाईट आपली नक्की व्हिजिट करा, swamimurtiya.com.